नमस्कार मित्रांनो, माझ्या एव्हरीथिंग here या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आजचा माझा टॉपिक आहे की आपण अष्टमी आणि नवमी म्हणजेच या नवरात्रामध्ये आलेली सगळ्यात महत्त्वाची अष्टमी आपण कधी करायची हा प्रश्न सगळ्यांनाच पोहोचलेला आहे. तर यावर्षी शारदीय नवरात्रीमध्ये एकच तिथी दोनदा आल्यामुळे अष्टमीच्या पूजेबद्दल थोडा गोंधळ निर्माण झालेला आहे. शारदीय नवरात्रीचा प्रारंभ हा बावीस सप्टेंबर रोजी झाला असून याची सांगता दोन ऑक्टोबर रोजी विजयादशमीला होणार आहे. खरं तर यंदा तृतीया तिथी दोन दिवस आहे, म्हणजेच तेवीस सप्टेंबर आणि चोवीस सप्टेंबर या दोन्ही दिवशी तृतीया तिथी साजरी केली जाणार. यामुळेच आता अष्टमी तिथी एकोणतीस सप्टेंबरला साजरी करायची की तीस सप्टेंबरला हा प्रश्न तर अनेकांनाच पडलेला आहे. आणि अष्टमी आणि नवमी तिथीची पूजा कोणत्या दिवशी करणे हे योग्य आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अष्टमी तिथी ही पंचांगानुसार अष्टमी तिथी एकोणतीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी चार वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि ही अष्टमी तिथी तीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटापर्यंत राहील. त्याचा उदय तिथीनुसार विचार केल्यास तर अष्टमीची पूजा ही तीस सप्टेंबर रोजी केली जाईल. या अष्टमीला दुर्गाष्टमी असेही म्हणतात. दुर्गाष्टमी हा एक महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी दुर्गाची पूजा करून कन्यापूजन देखील केले जातात. तर आता ही झाली अष्टमी. तर आता आपण जाणून घेऊ की नवमी कधी करायची. तर तीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटापासून नवमी तिथीचा प्रारंभ होतो आणि ही नवमी तिथी एक ऑक्टोंबर रोजी संध्याकाळी सात वाजून दोन मिनिटापर्यंत राहील. त्यामुळे नवमी तिथीची पूजा उदय हा एक ऑक्टोंबर रोजी करणे योग्य ठरेल. जे भक्त दुर्गाष्टमीची पूजा करतात त्यांनी तीस सप्टेंबर रोजी कन्यापूजन करावे आणि जे भक्त नवमीला कन्यापूजन करतात त्यांनी एक ऑक्टोंबर रोजी कन्यापूजन करावे असे पंचांग सांगते. यामुळे कन्यापूजनाचा तारखेबद्दलचा जो काही संभ्रम आहे तो आता दूर झालेला आहे. तर आता आपल्याला नवमी आणि अष्टमी कधी करायची हे मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे. तर आता मी सांगणार की अष्टमी आणि नवमीची पूजा कशी करायची. तर महाअष्टमी आणि नवमीच्या दिवशी काय करावे असा प्रश्न अनेकांनाच पडतो. महाअष्टमी किंवा दुर्गाअष्टमी दिवशी देवी दुर्गाच्या नवशक्तीपैकी एक असलेल्या म्हणजेच महागौरी रूपाची देवीला साज शृंगार अर्पण करून नैवेद्य दाखवून विशेष पूजा केली जाते. या दिवशी अनेक भक्त आपल्या घरी हवनसुद्धा करतात, तसेच कन्यापूजनही याच दिवशी केले जाते. ज्यांच्या घरी अष्टमीची पूजा करण्याची परंपरा आहे ते भक्त सप्तमीच्या दिवशी उपवास करतात आणि त्यानंतर अष्टमीला कन्यापूजन झाल्यावर ते आपला उपवास सोडतात.
या उलट ज्या लोकांच्या घरी नवमीची पूजा करण्याची पद्धत आहे ते अष्टमी तिथीला उपवास करतात आणि नवमीच्या दिवशी कन्यापूजन झाल्यानंतर आपला उपवास सोडतात. अशा प्रकारे प्रत्येक कुटुंबाच्या परंपरेनुसार अष्टमी आणि नवमीच्या दिवशी पूजा आणि उपवास केला जातो. याच्यामुळे विशेष फळसुद्धा आपल्याला मिळते. तर ही जी अष्टमी केली जाते तर हिचे विशेष महत्त्वसुद्धा असते, ते आता आपण जाणून घेऊ. अष्टमी आणि महाअष्टमीचे खूप महत्त्वाचे म्हणजेच खूप महत्त्व मोठे आहे. पौराणिक मान्यतेनुसार अष्टमी तिथीला देवी महागौरीची पूजा केली जाते. देवी महागौरी ही माता पार्वतीने भगवान शंकराला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी केलेल्या कठोर तपस्येचे प्रतीक आहे. माता पार्वतीने भगवान शंकराला मिळवण्यासाठी खूप कठोर तपस्या केली होती. या तपस्येच्या काळात माता फक्त कंदमुळे, फळे आणि झाडांची पाने खात असे. त्यानंतर तिने फक्त हवा पिऊन तपस्या करणे सुरू केले. तिच्या या कठोर तपस्येमुळे तिला महान गौरव प्राप्त झाले. यामुळेच तिचे नाव महागौरी असे पडले. मातेच्या तपस्येने भगवान शंकर खूप प्रसन्न झाले. त्यांनी तिला गंगेत स्नान करण्यास सांगितले. जेव्हा माता गंगेत स्नानासाठी गेली तेव्हा तिच्या कठोर तपस्येमुळे तिचे स्वरूप श्याम वर्णाचे दिसले. तेव्हा तिला कौशिकी असे म्हटले गेले. नंतर गंगेत स्नान केल्यानंतर तिचे स्वरूप हे चंद्रासारखे तेजस्वी आणि उज्ज्वल दिसले. मातेचे हे तेजस्वी स्वरूप महागौरी म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यामुळेच अष्टमीच्या दिवशी महागौरीची पूजा करणे अत्यंत फलदायी मानले जातात. तर हीच आहे त्यामागची कहाणी. म्हणूनच अष्टमीला नवरात्रामध्ये खूप महत्त्व दिले जातात. त्यामुळेच आपणसुद्धा अशाच परंपरेने आणि श्रद्धेने महाअष्टमीची पूजा केली पाहिजे. तर हा ही माहिती तुम्हाला कशी वाटली तर मला नक्की कमेंट करा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.